भव्य आणि दिव्य असं खरसुंडीकरांचं एक आदत एक बैल मैदान सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ छप्पन्न गट पाहिले, आठ आठ न सात सेमी पाहिले, एक क्वार्टर आणि एक फायनल या ठिकाणी पाहिला. आजच्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये तीन गाड्या लॉबी टच झाल्या, त्यामुळे या तीन गाड्यांना या ठिकाणी लॉबी टचला उत्तेजनार्थ क्रमांक म्हणून घोषित केलं जातोय. पहिली गाडी तास क्रमांक एक नोंदवली गाडी श्री नागोबा प्रसन्न विक्रमचंद गलांडे ससा फॅन्स क्लब विरकरवाडी ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री नागोबा प्रसन्न विक्रम सेठ गलांडे ससा फॅन्स क्लब विरकरवाडी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. दादा ड्रायव्हर लिंगरेकरांचा घरचा साज पैलवान आणि माणिकरावची गाडी त्या आजच्या या मैदानातील खरसुंडीकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
खरसुंडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी ठरली. तास क्रमांक सहा नोंदवली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सागर शेठ मोरे अक्षय शेठ मोरे दिगंजी ही गाडी दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली आहे. तुळजाभवानी प्रसन्न सागर सेठ मोरे अक्षय सेठ मोरे दिघंची यांच्या नावावरती नसीब आजमावलं. आकाश फौजी उपसरपंच विनोद चव्हाण कोंबडवाडी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा महिब्या आणि त्याच्या जोडीला पळाला अण्णा सेठ गाडगे पाचवड आणि पोपट मध्ये कोरेगावकरांचा जलवा त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तिसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वर नोंदली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच झंजेवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच झंजेवाडी यांचा आदत किंग शंभू आणि त्याच्या जोडीला नाना कोकणे इस्लामपूरकरांचा अर्जुन त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
राजर्षी श्री शाहू महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं आजचं एक खरसुंडीकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी पटकावला. तास क्रमांक चार नोंदली धावलेली गाडी नाईक प्रसन्न गारवा पेंचकल आणि निलेश भैया आणि ही आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाची गाडी मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. नाईक बा प्रसन्न गारवा फ्रेंड सर्कल ग्रुप निलेश भैया आणि सुंदर अशी गाडी पळाली. अनेकरांचा हिर्या आणि त्याच्या जोडीला पळाला लकी शेठ सासपडे आणि कैलासवासी उज्ज्वला वाल्मिक पवार शिवाजीनगर शिवाजीनगरकरांचा शुठार त्या आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
श्री राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर नोंदली गाडी श्री भैरव प्रसन्न एक तुई निरंकार शिवशंभो डेअरी फार्म इस्लामपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. श्री भैरवनाथ प्रसन्न एक तुई निरंकार श्री शिवशंभो दूध डेअरी मार्ट इस्लामपूर साखराळे आणि जयकर गावडे बोरगाव आणि कैलासवासी अण्णासाहेब माळशिरस यांचा घरचा साज, कोकण केसरी धारस मित्र परिवार यांचा घरचा साज विठ्ठल आणि बावऱ्याची गाडी त्याच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलं खरसुंडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच नोली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गारळे गारेवाडी, डॉक्टर नितीन खाडे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गारळे गारळेवाडी आणि नितीन डॉक्टर नितीन खाडे आणि जालिंदर मेटकरी यांचा गुरु आणि त्याच्या जोडीला उजवीला पळाला स्नेहा सुदाम चव्हाण उजरीकरांचा बादशाह. त्याच्या या मैदानातील खरसुंडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे खरसुंडीकरांचं भव्य दिव्य मैदान रोख रक्कम नव्वद हजार रुपयाचा आजच्या ठिकाणी मानकरी ठरला. तास क्रमांक दोन नोंदवली गाडी खंडोबा प्रसन्न दत्तू कोंडीबा चव्हाण इटकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न दत्तू कोणी.